श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चोवीसावा. त्रिविक्रम भारती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक कुमसीगावचे त्रिविक्रम महामुनी हे लोकांमध्ये आपली दांभिक संन्यासी म्हणून निंदा करतात, हे श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी जाणले होते. दैवज्ञ त्रिविक्रमाकडून नकळत साधू निंदेचे पाप घडत होते, म्हणून त्यांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांचा गैरसमज दूर दूर करावा असा हेतू मनात धरून त्यांनी स्वतःच तिथे जाण्याचे ठरवले. येथील भूपतींनी त्यांचा प्रवासाची तयारी केली, पालखी सजवली, अश्व गज शृंगारले, दळभार सिद्ध केला व श्री गुरूंची स्वारी वाद्यांच्या गजरात गाणगापुराहून कुमसी गावी निघाली. त्यावेळी त्रिविक्रम भारती नरसिंह सरस्वतीची मानसपूजा करत होते. पण काही केल्या दृढ ध्यान लागेना, मन पटलावर उपास्य देवतेची मूर्ती प्रकट होईना. हा काय प्रकार आहे त्यांना काहीच कळेना. ते चिंतामग्न झाले. आज माझे इष्टदैवत अशी उपेक्षा का करत आहे? माझी एवढ्या वर्षाची आराधना, माझे तापस सामर्थ्य आज व्यर्थ झाले, असे अनेक विचार त्यांना बेचैन करू लागले. त्यांनी डोळे उघडले तोच नदीतीरावर श्रीगुरूंची पालखी येताना दिसली. त्या पालखीत श्रीगुरु त्रिविक्रम भारतीच्या इष्टदैवताचे अर्थात नरसिंह सरस्वतीचे रूप घेऊन बसले आहेत आणि त्याच्या समवेत असलेल्या दळभारातील सर्व सैनिकही श्रीगुरु सारखेच दंडधारी संन्यासी आहेत असे त्यांना दिसले. ते दृश्य पाहून त्रिविक्रम भारतींना मोठे आश्चर्य वाटले. त्यांचा सर्व ताठा, ज्ञानाचा अहंकार क्षणार्धात गळून पडला. आपण ते पाहत आहोत तो भ्रम आहे की सत्य हे त्यांना कळेना. ते पालखीपाशी धावले. तिथ विराजमान असलेल्या आपल्या इष्टदैवतांना नरसिंहांना वंदन केले आणि विनम्रतेने म्हणाले, महाराज, तुम्ही मला नरसिंह रूपाने दर्शन दिलेत, मी धन्य झालो. तुमच्या समवेत असलेली ही सर्व दंडधारी यती मंडळीही एकसारखीच दिसत आहे. तुमचे स्वरूप अचिंत्य आहे, ते मज पामराला कसे कळणार? म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या दासावर कृपा करून याला निज स्वरूपात दर्शन द्या. त्यांनी श्री गुरूंनी मनपूर्वक स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी आपला योगमाया आवारण आवरून त्यांना आपले तेजस्वी निजरूप दाखविले आणि म्हणाले, तुम्ही आमची निंदा करता, आम्हाला दांभिक म्हणता. हा तुमचा गैरसमज दूर करण्यासाठीच आम्ही इथे आलो आहोत. तुम्हाला तुमच्या मानसपूजेतील नरसिंह मूर्तीचे दर्शन झाले ना, मग मी दांभिक आहे की नाही हे तुम्ही ठरवा. त्रिविक्रम भारतीच्या मनातील सर्व संशय दूर झाला होता. श्री गुरु आणि आपले आराध्य दैवत एकच आहेत. श्री गुरु हेच चराचरी व्याप्त परमात्मा आहेत याची त्यांना खूण पटली होती.
ते त्यांना शरण गेले. स्वतःहून अज्ञानाकडे घडलेल्या अपराधाबद्दल त्यांनी क्षमा मागितली व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही करुणासागर आहात. या बालकाचा उद्धार करा. ते म्हणाले, वत्स, तुमच्या भक्तीवर मी प्रसन्न आहे. तुम्हाला सद्गती प्राप्त होईल. परमार्थ साध्य करून तुम्ही ईश्वराशी एकरूप व्हाल. तुम्हाला पूर्वजन्म नाहीत. त्रिविक्रम भारती तयारीने साधक होते. त्यांना अल्पदोष दूर करणे आवश्यक होते. हे कार्य करून श्रीगुरूंनी त्यांचा उद्धार केला. त्यानंतर ते गाणगापुरास परतले. नामधारक श्रीगुरूंना व्यक्ती समजण्याची चूक कधीच करू नये. ते त्रिदेवांचे एकत्रित सामर्थ्य असलेले परात्पर परब्रह्म स्वरूप असतात. त्यांना शरण जावे, त्यांना चरणी लीन व्हावे. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.